महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज वसमत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे वसमत येथील सर्व भिक्खू संघ व सर्व राजकीय सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी बैठक झाली. त्या बैठकीचा विषय होता की बोधगया येथील महाबोधी विहार हे मुक्त करण्यासाठी हिंगोली येथे अठ्ठावीस तारखेला महामोर्चाचं आयोजन केलं आहे आणि त्या मोर्चामध्ये हजारोच्या लाखोच्या संख्येने वसमत येथील उपासक उपासिका ह्या सहभागी व्हावे यासाठी या ठिकाणी एक बैठक घेण्यात आली. आता आपल्यासोबत पूजनीय भंते आहेत. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला महाबोधी मुक्ती मोर्चासाठी हिंगोली येथे मोर्चा आहे, तर काय आव्हान असेल इथल्या उपासक उपासिकांना?
मी असं सांगणार आहे की मी भंते बुद्धभूषण सर्व वसमतमधील गावखेड्यातील सर्व लोकांना आवाहन करतो की येत्या अठ्ठावीस तारखेला हिंगोली येथे तो जो मोर्चा होत आहे त्या मोर्चामध्ये सर्वांनी आपल्या सामील व्हायचं आहे, अशी मी सर्वांना सूचना करतो.
या ठिकाणी वसीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा इंगळे हे येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला हिंगोली येथे महामोर्चा आहे. या महामोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सर्व उपासक उपासिकांनी सहभागी व्हायसाठी काय आव्हान असेल?
या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस मार्च दोन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे दुपारी बारा वाजता भव्य अशा महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बुद्धगया महाविहार येथे जे काही लोकांनी कब्जा केलेला आहे तो कब्जा जो आहे ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावा, बौद्धांच्या ताब्यात द्यावा म्हणून त्या ठिकाणी बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे आणि त्यांनाच पाठिंबा म्हणून हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण ही आज आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आपल्याला ज्या पद्धतीनं जाता येईल, कोणी गाड्या करा, कोणी रेल्वेनं जा, कोणी बसनं जा, पण भव्य प्रमाणात आपण सर्वांनी या ठिकाणी यावं अशा पद्धतीनं मी आवाहन करतो.
काय असेल आपलं आव्हान?
येणाऱ्या अठ्ठावीस मार्च रोजी मोर्चाचं जे नियोजन केलेलं आहे त्याच्यासाठी वसमत शहरामधून आम्ही लाखोच्या संख्येने उपासक व उपासिका यांना घेऊन येणार आहेत आणि बौद्धगया येथील बुद्धगया येथील महाबौद्ध विहार ज्या आज हिंदू लोकांच्या ताब्यात आहे ते आम्ही तिथून त्यांना काढण्याचा प्रयत्नासाठी सर्वप्रथम आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि ते यशस्वी होणार आहे.
त्या ठिकाणी हिंगोलीहून आमचे दादा सुद्धा आले, त्या ठिकाणी बैठक झाली. कसं असेल आपल्या हिंगोली येथील मोर्चाचं नियोजन, काय सांगा?
अठ्ठावीस मार्च दुपारी बारा वाजता विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरून मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चाचे नेतृत्व आदरणीय भिक्खू संघ हे करणार आहेत आणि जिल्ह्यातील सर्व उपासक उपासक आणि आंबेडकरवादी सर्व संघटना आणि पक्ष या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत आणि या मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे समारोप होणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब स्मारक या ठिकाणी भिक्खू संघ आणि सर्व राजकीय पक्ष किंवा सामाजिक संघटना यांच्या वतीने ही बैठक घेण्यात आली आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला हिंगोली येथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन देखील भिक्खू संघ व या ठिकाणी मान्यवरांनी केलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.